विलेपार्ले विधानसभा मध्ये तुम्हाला आमदार म्हणून कोण हवं आहेत आणि तुमचा क्षेत्रामध्ये कार्य कसं झालंय?
अ, गेली अनेक वर्ष मी अ, पार्ल्यात राहते. अ, काही वर्ष नव्हते, आता परत पार्ल्यातच आले आणि अ, पराग अळवणींचं मी काम बघते पहिल्यापासनं. एक तर कायम अवेलेबल असणं आम्हाला ह्या श- सगळ्या एरियात बाकीच्या ह्या- लोकांपेक्षा पराग अळवणी जास्त अवेलेबल असतात. पर्सनल प्रॉब्लेमसुद्धा त्यांच्याकडे घेऊन गेलं तर तो बऱ्यापैकी त्याच्यावर सोल्युशन निघतं. आणि अ, जसं म्हटल्याप्रमाणे बाकीचे आम ह्या आम- पराग अळवणी आमच्याकडे खूप वर्ष सातत्याने काम केल्यामुळे त्यांना भरपूर काम करता येतं आहे. आणि आत्ताचे इलेक्शन खूप महत्त्वाचे आहे ह्याकरता की अ, मला असं वाटतं आपल्या परागजींनाच निवडून दिलं पाहिजे. याचं कारण आताचं राजकारण खूप वेगळं आहे आणि त्याकरता आपण सगळ्यांनी एकत्र होऊन आपलं जास्तीत जास्त वोटिंग करायला घराबाहेर पडणं आवश्यक आहे आणि आपल्या इकडच्या काम करणाऱ्या अम, माणसांना वोटिंग करणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी परागजी अळवणी ना सगळ्यांनी निवडून द्यावं असं मला वाटतं.